नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वर्णनात्मक पद्धतीवरून दोन मतप्रवाह, एका गटाकडून स्वागत तर दुसऱ्याकडून विरोध. दोन वर्षापूर्वी निर्णय होऊनही मतभेद कायम. महाराष्ट्र लोकसेवा आयोगातर्फे एम पी एस सी येत्या सप्टेंबर महिन्यातील महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा परीक्षा, राज्यसेवा परीक्षा परीक्षा राज्यसेवा परीक्षा वर्णनात्मक पद्धतीने होणार आहे. या पद्धतीबाबत दोन मतप्रवाह दिसून येत आहे. काही विद्यार्थ्यांनी स्वागत केले आहे तर इतर काहींनी विरोध केला आहे. वर वर्ग एक आणि वर्ग दोनच्या अधिकारी दर्जाच्या पदांसाठीच्या परीक्षा राज्य महत्त्वाच्या असतात. या परीक्षांची पूर्वपरीक्षा, त्याचा अभ्यासक्रम आणि एकूण स्वरूप तसेच मुख्य परीक्षेचे स्वरूप आणि त्यासाठीचा अभ्यासक्रम असा असावा. या संदर्भात विचार आणि अभ्यास करण्यासाठी माजी निवृत्त I A S अधिकारी चंद्रकांत दळवी यांच्या अध्यक्षतेखाली आयोगाने दोन हजार एकवीसमध्ये समिती नेमली होती. या समितीने दोन हजार बावीसमध्ये लोकसेवा आयोगाचे तत्कालीन अध्यक्ष किशोरराजे निंबाळकर यांच्याकडे अहवाल सादर केला. त्यात केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या यू पी एस सी धर्तीवर मुख्य परीक्षेकरिता वर्णनात्मक पद्धतीची शिफारस करण्यात आली होती. त्याची अंमलबजावणी करण्याचा निर्णय आयोगाने दोन हजार तेवीसमध्ये घेतला होता. मात्र त्यामध्ये विद्यार्थ्यांनी आंदोलने केली, त्यामुळे ही पद्धत दोन हजार पंचवीसपासून लागू करण्यात येईल असा निर्णय झाला. म्हणून स्वरूप बदलले. राज्यसेवा परीक्षा दोन हजार बारापासून बहुपर्यायी पद्धतीने होत आहे. त्यामुळे ही परीक्षा प्रत्येकाला समान संधी देणारी, पारदर्शक, गुणदानात निष्पक्ष असणारी तसेच जलद निकाल देणारी असल्याचे बहुतेकांना वाटते. दुसरीकडे वर्णनात्मक पद्धत वेळखाऊ, व्यक्तिपरत्वे गुणदान बदलणारी असल्यामुळे दोन हजार बारानंतर आयोगाने स्वरूप बदलले. त्यामुळे वर्णनात्मक पद्धत बंद करून बहुपर्यायी पद्धत लागू झाली. उत्तरपत्रिका बाराशे पन्नास, तपासणी कालावधी अकरा महिने. अन्न सुरक्षा अधिकारी एफ एस ओ या पदासाठी मुख्य परीक्षा वर्णनात्मक पद्धतीने झाली. त्यानंतर केवळ एक हजार दोनशे पन्नास विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिका पद्धतीच्या तपासणीसाठी अकरा महिन्याचा वेळ लागला. त्यामुळे आयोगाकडे मनुष्यबळाची कमतरता असताना वर्णनात्मक पद्धतीचा अट्टहास का, असा सवाल काही विद्यार्थ्यांनी उपस्थित केला आहे.
स्पर्धा परीक्षांमधील बदलांना विद्यार्थ्यांचा विरोध नाही, परंतु वर्णनात्मक पद्धत महाराष्ट्रासाठी अवास्तव, अवाजवी आणि तर्काला विसंगत आहे. महाराष्ट्रातील ग्रामीण विद्यार्थ्यांकडे वर्णनात्मक पद्धतीसाठी स्रोत उपलब्ध नाही. त्यामुळे अभ्यासक्रमात गरजेचे बदल बहुपर्यायी पद्धतीत सुरू ठेवावी. काही विद्यार्थ्यांनी नाव न सांगण्याच्या अटीवर प्रतिक्रिया व्यस्त व्यक्त केल्या. त्या अशा आयोगाने दोन वर्षे वेळ देऊनही काही विद्यार्थ्यांनी वर्णनात्मक पद्धतीला विरोध करीत आहे. अनेक विद्यार्थी दोन वर्षांपासून या पद्धतीने अभ्यास करीत असल्याने परीक्षा वर्णनात्मक पद्धतीनेच झाली पाहिजे. समर्थन करणाऱ्या विद्यार्थ्यांचे मुद्दे. दोन हजार तेवीसला दोन वर्षे वाढवून घेतली, मग आता विरोध का? आयोगाच्या निर्णयावर विश्वास ठेवून गेल्या तीन वर्षांपासून वर्णनात्मक पद्धतीने अभ्यास करणाऱ्या लाखो विद्यार्थ्यांचे भविष्य काय? महाराष्ट्र शासनाने सारथी, बार्टी, महाज्योती, T R T I, आदिवासी संशोधन प्रशिक्षण संस्था या संस्थांद्वारे वर्णनात्मक पद्धतीच्या परीक्षेसाठी प्रशिक्षण देण्यात येत आहे. त्यांना शिष्यवृत्तीही दिली जाणार आहे. ही पद्धत बदलल्यास सुमारे दीडशे कोटी रुपये वाया जाण्याची शक्यता. सव्वीस राज्यात गट अ व ब राजपत्रित पदांसाठी वर्णनात्मक पद्धतीने परीक्षा होत आहे. बहुपर्यायी पद्धतीचे फायदे बघा. समान संधी, जलद मूल्यांकन, स्पष्टता व अचूकता, स्वमूल्यांकन, गुणदानात निष्पक्षता, समान मूल्यमापन, पारदर्शक निकाल प्रक्रिया. वर्णनात्मक पद्धतीचे तोटे पहा. वर्णनात्मक पद्धत वेळखाऊ प्रक्रिया, गुणदानात विसंगत, हस्ताक्षराची अडचण, समान गुणवत्तेचे प्रश्नपत्रिका तयार करणे कठीण, परीक्षेचा निकाल लागण्यास विलंब, पुनरावलोकनासाठी विलंब. तर वर्णनात्मक पद्धतीवरून दोन मतप्रवाह, एका गटाकडून स्वागत तर दुसऱ्या गटाकडून विरोध. दोन वर्षापूर्वी निर्णय होऊनही मतभेद कायम आहे.